नमस्कार मंडळी, आज आपण सुरू करत आहोत एक नवीन प्रवास बुद्ध मालिका. या मालिकेत आपण जाणून घेऊया जगाला करुणा, समता आणि शांतीचा मार्ग दाखवणाऱ्या महापुरुष भगवान बुद्धांचा जीवनप्रवास. ई स पू सहाव्या शतकात आजच्या नेपाळमधील लुंबिनी नगरीत राजकुमार सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला. त्यांचे वडील राजा शुद्धोधन हे शाक्यकुळाचे राजा होते आणि आई मायादेवी धर्मपरायण व दयाळू स्वभावाच्या होत्या. जन्मानंतर काही दिवसांतच ज्योतिषांनी भविष्यवाणी केली, हा बालक पुढे जाऊन जगाचा सम्राट होईल किंवा जगाला नवा मार्ग दाखवणारा महान संन्यासी बनेल. राजाला आपला मुलगा सम्राट व्हावा असं वाटत होतं, म्हणून त्याने सिद्धार्थाला राजमहालात सर्व सुखसोयींमध्ये ठेवले. पण राजकुमाराच्या हृदयात एक वेगळंच तळमळत होतं. लहानपणापासूनच तो संवेदनशील होता. प्राण्यांवर, माणसांवर त्याला खूप प्रेम होतं. शिकार बघून तो व्यथित होत असे. एकदा तो बागेत बसला असताना त्याने पाहिलं, एक पाखरू जमिनीतून जिवंत कीटक उचलून नेतंय आणि त्याचवेळी एक गरुड येऊन त्या पाखराला उचलून नेतो. सिद्धार्थ मनात विचार करू लागले, हे जीवन इतकं दुःखमय का आहे? एकाचा जगणं दुसऱ्याच्या मृत्यूवर का अवलंबून आहे? वय वाढत गेलं आणि एक दिवस सिद्धार्थ राजमहालाबाहेर फिरायला गेले. तिथे त्यांना चार दृश्ये दिसली. एक एक म्हातारा, दोन एक आजारी माणूस, तीन एक मृतदेह, चार आणि एक संन्यासी. या चार दृश्यांनी त्यांचं आयुष्य बदलून टाकलं. त्यांनी जाणलं की मृत्यू अटळ आहे, दुःख अटळ आहे, पण त्यावर उपाय असलाच पाहिजे. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी एका रात्री त्यांनी पत्नी यशोधरा आणि लहान मुलगा राहुल यांना झोपेत पाहिलं आणि मनातलं ठरवलं, मी त्यांना सोडतोय, पण मानवजातीसाठी खरं सुख शोधायला निघतोय. त्या रात्री सिद्धार्थाने राजवाडा कायमचा सोडला. त्यांनी कठोर तपश्चर्या केली, जंगलात राहिले, अनेक गुरूंना भेटले, पण मनाची शांती, दुःखाचा उपाय अजूनही सापडत नव्हता. ही शोधयात्रा त्यांना शेवटी बोधिवृक्षाखाली नेऊन पोहोचली. पण हा क्षण म्हणजे ज्ञानप्राप्ती आपण पुढच्या भागात सविस्तर जाणून घेऊ. मित्रांनो, ही होती भगवान बुद्धांच्या जीवनकथेला सुरुवात. पुढील भागात आपण जाणून घेऊ सिद्धार्थ गौतम कसे झाले भगवान बुद्ध. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.